Shirdi येथील साई संस्थानला तेलंगणा व आंध्र प्रदेशातील साई भक्तांकडून पाच साई शिल्पाची अनमोल भेट नुकतीच देण्यात आली. या सुंदर शिल्पाचे अनावरण नुकतेच मोठ्या उत्साहात संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर व या साई भक्तांच्या हस्ते विधिवत पूजा करून करण्यात आले. संस्थानच्या परिसरात विविध ठिकाणी ते बसवण्यात आली. यावेळी प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले, प्रज्ञा मांडुळे, विश्वनाथ बजाज, कार्यकारी अभियंता भिकन दाभाडे, स्वप्नील गायकवाड, अतुल वाघ, प्रवीण मिरजकर यांच्यासह संस्थानचे कर्मचारी व भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या दानशूर साई भक्तांचा संस्थानतर्फे सत्कार करण्यात आला.
बोला साईनाथ महाराज की.
प्रवरा न्यूजसाठी संपादक पत्रकार विजय बोडखेसह प्रतिनिधी पत्रकार राजेंद्र गडकरी, Shirdi. या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.